नमस्कार. केंद्र शिरकोली, तालुका वेल्हे आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, 2015-16 पासून आपण प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या धोरणानुसार कार्य करीत आहोत. यानुसार प्रत्येक विद्यार्थ्याने वयोगटानुरूप अपेक्षित क्षमता प्राप्त केली आहे अथवा नाही याची तपासणी करून ज्या क्षमतांमध्ये अडचणी येतील त्यावर उपाययोजना करून प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रभुत्व पातळीपर्यंत आपल्याला न्यायचं आहे. यासाठी शासनाची ही काही कर्तव्ये आहेत. ती अशी: शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी पोषक वातावरण निर्माण करणे, विद्यार्थी विकासाच्या संपूर्ण प्रक्रियेत शिक्षकांना मदत करणे, सुरुवातीची 2 वर्षे भाषा व गणित क्षमता संपादनुकीची नियमित पडताळणी करणे व अडथळे दूर करणे, विद्यार्थ्यांच्या अध्ययनास व शिक्षकाच्या सुलभीकरणाच्या भूमिकेस योग्य दिशा देणे, तसेच विद्यार्थ्याची संपादनूक पातळी वाढवण्यासाठी शिक्षकांना प्रेरणा व सहाय्य करणे, ही सर्व कर्तव्ये ही शासनाची आहेत. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र धोरणानुसार आमच्या केंद्र शिरकोली येथील शाळांमध्ये सुद्धा कार्य सुरू झालेलं आहे. आमचं केंद्र हे अतिशय दुर्गम आहे आणि या केंद्रामध्ये एकूण 10 शाळा आहेत. त्या शाळा अशा प्रकारच्या: शिरकोली, गिवशी, साडेकर वस्ती, कंधार वस्ती, मानगाव, निवंगुनेवाडी, टेकपवडे, टाकीची वस्ती, डिगे वस्ती आणि चांदर या एकूण 10 शाळा शिरकोली केंद्रामध्ये आहेत. या 10 शाळांपैकी बहुतेक शाळा या अतिशय दुर्गम भागात आहेत. त्यापैकी डिगे वस्ती, निवंगुनेवाडी, कंधार वस्ती, चांदर, टाकीची वस्ती या तर अतिशय दुर्गम भागामध्ये वसलेल्या शाळा आहेत. गुगल मॅपमध्ये ज्यावेळी तुम्ही सॅटेलाइटद्वारे या भागाची माहिती घ्याल त्यावेळी सदर परिसर हा या प्रकारे दिसतो.
वेल्हे या तालुक्याच्या ठिकाणापासून फार लांब असलेल्या या शाळा अतिशय दुर्गम भागात बसलेल्या आहेत. या ठिकाणी जायला साधे रस्ते सुद्धा नाही. शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी पायवाट हा एकच मार्ग या ठिकाणी उपलब्ध आहे. निर्जन वस्ती आणि रानटी वाट यामुळे या ठिकाणी शाळेपर्यंत जायला सुद्धा शिक्षकांना एका अग्निदिव्यातून जावं लागते. ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदर. चांदर या शाळेपासूनच 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिगेवस्ती ही आहे. या दोन्ही शाळा अतिशय दुर्गम आहेत. चारी बाजूला निर्जन वस्ती, जंगल यामुळे सदर परिसरामध्ये भौतिक सुविधांची फार उणीव आहे. परिस्थिती बिकट जरी असली तरी सदर शाळेतील शिक्षक हे अतिशय उपक्रमशील असे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे आमचे श्री सचिन नारायण राठोड सर.
मी सचिन राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळेकर वस्ती. मित्रांनो, माझ्या अध्यापनाच्या अनुभवाविषयी सांगावयाचं झाल्यास विद्यार्थी ज्यावेळेस आपल्या शाळेमध्ये येतो त्यावेळेस त्याला निसर्गदत्त काही गुण उपजत असतात. म्हणजे त्याला नकल करायला आवडते, त्याला गाणी म्हणायला आवडतात, त्याला खेळायला आवडतं, त्याला रंग आवडतात, त्याला चित्र आवडतात, त्याला एखादी गोष्ट सांगायला आवडते. मग त्याच गोष्टी आपल्याला पुढे पुढे डेव्हलप करायच्या आहेत. म्हणजे त्याला चित्र काढायला लावणं किंवा चित्रामध्ये रंग भरायला लावणं, खेळाची आवड निर्माण करणं, त्यासाठी त्यांना खेळायची संधी दिली गेली पाहिजे, त्यांच्या आवडीनिवडी आपण विचारल्या पाहिजे.
त्यांना नक्कल करायला आवडतं आणि जे आपण सुद्धा अभिनयातून, हावभावातून त्यांना शिकवू ते ते खूप आवडीने आत्मसात करतात. मित्रांनो, ज्ञानरचनावाद किंवा आनंददायी शिक्षण, कृतीयुक्त शिक्षण, सहज शिक्षण हे परस्परामध्ये भिन्न नसून ते सर्व काही एक आहे. सगळ्या गोष्टीचं मार्मिक हेच आहे की विद्यार्थ्यांनी अध्ययन एन्जॉय केलं पाहिजे, त्याच्यात ते रमले पाहिजे, त्यांना कळालं सुद्धा नाही पाहिजे की आपण शिकत आहोत किंवा आपण त्यांना शिकवत आहोत.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18. 18 भाज्य लिहा. आता किती जणांमध्ये वाटायच्यात?
चार जणांमध्ये.
4 भाज्य लिहा. 4 भाजक लिहा. धर समीर वाट.
मी आता वाटतो 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3. आता काड्या उरलेत. मी अजून एकदा वाटतो 1 1 1 1. आता दोन काड्या राहिलेत. मी आता कसे चौघांमध्ये वाटू? मी आता ठेवून देतो.
किती वाटल्या चौघांमध्ये?
16.
16 कमी करा. वजाबाकीचं चिन्ह द्या. किती किती वाटल्या होत्या? 4, 4. भागाकार लिहा. बाकी किती राहिल्या? त्या काड्या बरोबर.
मित्रांनो, इंग्रजी विषय शिकवत असताना त्या इंग्रजी विषयाच्या भाषा रचनेमध्ये आणि मराठी विषयाच्या भाषे रचनेमध्ये थोडेसं फरक आहे. ज्याप्रमाणे कर्ता, क्रियापद, कर्म हे इंग्रजी आणि मराठीमध्ये ह्यांचा क्रम थोडा वेगवेगळा असतो. म्हणून आपल्याला इंग्रजी विषय शिकवताना थोड्या वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल.
आपण विद्यार्थ्यांना शिकवत असताना कृतीचा पुरेपूर वापर करून घेतला पाहिजे की आपण जे काही म्हणणार आहोत ते आपण आपल्या कृतीतून आणि ते विद्यार्थ्याकडून कृती करून घेतली पाहिजे, तरच विद्यार्थ्यांच्या ते लक्षात राहतं. आपण बऱ्याच वेळा पाहतो की जे मुकी माणसं असतात ती सुद्धा हावभावाच्या आधारे इतरांना समजू शकतात. तर ही इंग्रजी भाषा जी इंटरनॅशनल भाषा आहे ती सुद्धा हावभावांच्या सहाय्याने जर आपण शिकवली तर ती विद्यार्थी लवकर आत्मसात करताना दिसून आलेला आहे. याचं प्रात्यक्षिक आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो.
चला जाऊया जिल्हा परिषद शाळा निवंगुणेवाडीला. पायाची वाट, डोंगराळ प्रदेश, वाटेत नद्या, नाले असा हा परिसर. या परिसरातूनच सदर शाळेला जावं लागते.
या शाळेतील शिक्षक श्री अंदुरे सर यांचा आनंददायी शिक्षण पद्धतीवर अधिक विश्वास आहे.
सांग सांग बोला पाऊस पडेल का? सांग सांग बोलाला तरी भाऊची ना तुया.
थांबा.
सांग सांग पाऊस पडेल का?
जोरात म्हण ना.
सांग सांग पाऊस पडेल का?
सांग सांग पाऊस पडेल का भोलानाथ?
पाऊस पडेल का?
सांग रे बाबा,
सांग सांग
मन सांग रे बाबा, पाऊस पडेल का?
सांगले बाबा पाऊस पडेल का?
अरे लई लई पाऊस पडेल का?
नाही नाही पाऊस पडेल का?
धन्यवाद, मंडळ आपला आभारी आहे.
धन्यवाद. मंडळाची
चल घे बिस्किट घे, चल.
छान, मस्त.
अध्ययन अध्यापन प्रक्रियेत विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर केल्यास विद्यार्थी हा अध्ययनात अधिक चांगल्या प्रकारे गुंतून राहतो आणि त्याला शिकवलेला घटक हा अधिक चांगल्या प्रकारे समजतो.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मोबाईल मॅग्निफायर बद्दल सांगणार आहे. हा आहे मोबाईल. मोबाईल मधले व्हिडिओ मोठ्या स्वरूपात पाहण्यासाठी मोबाईल मॅग्निफायर चा उपयोग होतो. हा आहे मोबाईल मॅग्निफायर. ह्याच्या पाठीमागे मोबाईल ठेवल्यास मोबाईल मधले व्हिडिओ मोठ्या स्वरूपात दिसतात.
उलट कर थोडं. इकडे बघ, मागची बाजू दाखव तुझी, मागची बाजू जिथं आपण मोबाईल ठेवतो.
ते कसे आपण आता बघू.
थोडं उभं कर.
कानायुक्त शब्द वाचन. भाग 1. काना, सातारा.
शब्द चार्ट वरून तो शब्द देणार आहे, ठीक आहे. तो तुम्हाला आपल्या शब्द चार्ट वरून तो तयार करायचा, ठीक आहे.
हा.
तर पुढचा शब्द आहे रजनीकांत. काय आहे?
रजनीकांत.
चला बघा काय काय लागणार बघा बरं. हा चला पटपट एक एक जण काढा, एक एक जण, हळूहळू. हा छान. आता काय काय लागणार आणखी? छान. काय झालं रे?
रजनीकांत.
शाबास रजनी.